गानसम्राज्ञी दिवंगत गायिका lata mangeshkar यांनी अनेक सुरेल गाण्यांचा नजराणा आपल्याला भेट म्हणून दिलाय. 6 फेब्रुवारी 2022ला त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने अजूनही सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त केली जाते. फक्त मराठी हिंदीच नाही तर अनेक इतर भाषिक गाणीसुद्धा त्यांनी अगदी छानरित्या गायली. तर लता दीदींना पुढल्या जन्मी lata mangeshkar म्हणून जन्म नको होता याबद्दल त्यांनी सांगितलं होतं. त्या म्हणाल्या, आम्ही हिंदू आहोत आणि आम्ही पुनर्जन्मावर विश्वास ठेवतो आणि खरंच जर पुनर्जन्म असेल तर देव करो मला पुनर्जन्म मिळू नये आणि जर त्याला मला पुनर्जन्म द्यायचा असेल तर भारतातच, महाराष्ट्रातच देव, पण कोणत्या तरी छोट्या घरात देऊ देत आणि स्त्री नाही तर पुरुषाचा जन्म मिळू देत आणि lata mangeshkar म्हणून मला पुन्हा जन्म नकोय. दीदींच्या या वक्तव्याची चर्चा खूपच झाली. तुम्हाला दीदींचं कोणतं गाणं जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.